नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं, एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
8830578505. या हॉटेलचा पत्ता:
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक,
टाकळी ढोकेश्वर.
वेतन अनुदान कार्यवाहीसाठी दौंड तालुका आमदारांना निवेदन. राज्यातील अनेक नियम कायम विना अनुदानित शाळांसाठी शासनाने 20%, 40% आणि 60% वेतन अनुदान मंजूर केल्याचे परिपत्रक काढलेले असताना बराच कालावधी उलटून गेला, परंतु प्रत्यक्षात अद्याप कोणतीच कार्यवाही झालेली नाही. संबंधित शाळांनी आवश्यक कागदपत्रांची व अटींची पूर्तता करूनही वेतन अनुदान अद्याप जमा झालेले नाही. त्यामुळे शिक्षक व मुख्याध्यापकांमध्ये तीव्र नाराजगी निर्माण झाली. याच पार्श्वभूमीवर दौंड तालुक्यातील शिक्षक मित्र आमदार ॲडव्होकेट राहुल दादा कुल यांना आज सकाळी निवेदन देण्यात आले. याबाबत शिक्षक समन्वय संघाने अनेक वेळा शासन दरबारी निवेदन दिलेले असून अद्याप विधिमान सरकारने निर्णय घेतलेला नाही. परिणामी अनेक शिक्षकांना पगार विना दिवस काढावे लागत आहे. अनेक शिक्षकांना आर्थिक अडचणींचा सामना करावा लागत आहे. त्यामुळे शिक्षकांमध्ये शंका व संभ्रमाचे वातावरण निर्माण झालेले आहे. अनुदान मंजुरी फक्त कागदावरच राहू नये, तर प्रत्यक्षात त्याची अंमलबजावणी व्हावी. होणाऱ्या अधिवेशनात शिक्षण मंत्र्यांनी स्पष्ट व ठोस भूमिका घ्यावी, अशी मागणी शिक्षक समन्वय संघाने दौंड तालुक्यातील शिक्षक मित्र आमदार ॲडव्होकेट राहुल दादा कुल यांच्याकडे केली. यावेळी शिक्षक मित्र आमदार ॲडव्होकेट राहुल दादा कुल यांनी निवेदन स्वीकारताना संबंधित विभागाशी चर्चा करून लवकरात लवकर आवश्यक ती कार्यवाही केली जाईल असे आश्वासन दिले. तसेच संबंधित शिक्षकांच्या प्रश्नांची गांभीर्याने दखल घेऊन विधिमंडळ अधिवेशनात हे प्रकरण मांडले जाईल असे ते म्हणाले. शिक्षकांच्या हक्काचे वेतन अनुदान लवकरात लवकर वितरित करावे अशी जोरदार मागणी दौंड तालुक्यातील शिक्षक समन्वय संघाचे अध्यक्ष प्राध्यापक कुलदीप यादव आणि प्राध्यापक नवनाथ खोमणे व उपस्थित शिक्षकांनी केली. दौंड तालुका प्रतिनिधी युसुफ पानसरे.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.